सत्तावीस ऑगस्टला येऊ घातलेल्या दहीहंडीच्या सणाला अपघाताचं गालबोट लागू नये यासाठी खबरदारी घेण्यासह दुर्दैवाने अशा घटना घडल्याच तर तातडीने मदत देण्यासाठी महाराष्ट्र राज्य सरकार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारातून मोठी घोषणा केली आहे. राज्य सरकारच्या क्रीडा विभागाने केलेल्या आदेशानुसार या निर्णयाचा लाभ राज्यातील पंच्याहत्तर हजाराहून अधिक गोविंदांना होणार आहे. तर दहीहंडी फोडताना दुर्घटनेत हात किंवा दोन्ही डोळे गमावणाऱ्या गोविंदांना दहा लाख रुपयांचे विमा संरक्षण दिले जाणार आहे. विमा संरक्षणाचा कालावधी हा चौदा ऑगस्टपासून ते अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजेपर्यंत आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या पार्श्वभूमीवर राज्यात मोठ्या प्रमाणावर दहीहंडी साजरी केली जाते. या उत्सवात मोठ्या संख्येने तरुण आणि तरुणी सहभागी होतात. दहीहंडी फोडण्यासाठी उंचच्या उंच मानवी मनोरे तयार केले जातात. यात काही वेळा दुर्घटना घडते, ज्यात अपंगत्व आणि जीवितहानी होण्याची शक्यता आहे. तर काही ठिकाणी गोविंदांना अपंगत्व आले असून काही ठिकाणी जीवितहानी झाली आहे. यावरून राज्य सरकारच्या क्रीडा विभागाकडून गोविंदांना विमा संरक्षण दिले जाईल अशी घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. त्याप्रमाणे राज्य सरकारने गोविंदांना विमा कवच दिले असून राज्य सरकारने गोविंदांसाठी दहा लाख रुपयांचे विमा संरक्षण लागू केले आहे. यंदा सत्तावीस ऑगस्ट रोजी दहीहंडी उत्सव असून याआधी राज्य सरकारने विमा संरक्षणाची घोषणा केली आहे. तसेच चोवीस ऑगस्टपर्यंत विमा संरक्षणासाठी अर्ज करण्याचे आवाहन क्रीडा विभागाने केले आहे.